तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता वातावरणामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. उद्यापासून, उद्या आहे पंधरा मार्च आणि उद्यापासून राज्यातील वातावरणामध्ये थोडंफार आपल्याला पा बदल पाहायला मिळणार आहे. म्हणजे आजपासूनच थोडाफार बदल झालेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला असेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पंधरा तारखेपासून ते वीस तारखेच्या दरम्यान राज्यातील वातावरण कसे राहणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जर सध्याचे वातावरण जर पाहायचे म्हणलं तर आपल्याला जे आहे स सध्याचे आपल्याला जे आहे सध्या आपल्याला उद्यापासून, उद्या आहे पंधरा मार्च, उद्यापासून ते जवळजवळ पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस मार्चपर्यंत जे आहे राज्यामध्ये हवामान ढगाळ वातावरण राहणार आहे. दुपारनंतर म्हणजे सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. सकाळपासून ते सायंकाळपर्यंत आपल्याला ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला थंडीमध्ये थोडीफार म्हणजे थंडी कमी जाणवणार नाही, कमी जाण कमी होईल, कमी जाणवेल, कारण की ढगाळ वातावरण असल्यामुळे थंडीमध्ये सुद्धा आपल्याला कमतरता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे सध्या आपल्याला पंधरा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. सूर्य थोडाफार दिसेल, काही वेळेस दिसणार नाही. तर असे वातावरण आपल्याला जे आहे उद्यापासून पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता एकवीस तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा म्हणजे एकवीस तारखेपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर एकवीस तारखेपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर हा जो अवकाळी पाऊस आहे आपल्याला एकवीस तारखेच्या नंतर राहील आणि हा पाऊस विदर्भामध्ये पाहायला मिळेल आणि आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जास्त राहील आणि मराठवाड्यातील जो काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एकवीस तारखेपासून जे आहे वातावरणामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, अवकाळी पावसाची शक्यता. त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, तुमची काय जी शेतीची कामे राहिली असतील म्हणजे ती कांदा काढणे असो, कांदा जर काढायचा राहिला असेल शेतकऱ्यांनी या कांदा काढून घ्यावा, कारण की विदर्भामध्ये आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला एकवीस तारखेपासून म्हणजे एकवीस मार्चपासून त्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे काय आपल्या शेतीची कामे तो जे राहिले असेल शेतकऱ्यांची, विदर्भातील जे शेतकरी आहे त्यांनी आपले शेतीची कामे या वीस तारखेपर्यंत करून घ्यावीत, कारण की वीस तारखेपर्यंत फक्त या राज्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला उद्यापासूनच वातावरणामध्ये बदल पाहायला मिळेल. उद्यापासून राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. थंडीमध्ये क थंडी आपल्याला जे आहे आता इथून पुढे थंडी कमी होईल आणि उद्यापासूनच जे आहे थंडीमध्ये कमतरता जाणवेल आणि ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे उद्यापासून पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता पंधरा तारखेपासून ते पुढचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या जे आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकऱ्यांना आपण जे आहे हवामान अंदाज आपण सतर्क म्हणून या ठिकाणी अंदाज देत असतो आणि आपला जो अंदाज आहे शेतकऱ्यांना आपण आदल्या दिवशीच या ठिकाणी सांगण्यास सांगितलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पंधरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत राज्यामधील कस वातावरण जे आपला ढगाळ वातावरण राहील आणि एकवीस तारखेपासून जो पाऊस पडणार आहे तो पाऊस आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे आणि थोडाफार आपला विदर्भ लगतचा जो मराठवाड्याचा जो भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहणे. हा पाऊस एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला अवकाळी पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर सव्वीस तारखेपासून राज्यातील हवामान पुन्हा एकदा आपल्याला कोरडे राहणार आहे, म्हणजे पुन्हा एकदा कडक ऊन आपल्याला पाहायला मिळेल, कडक ऊन राहील. फक्त राज्यामध्ये एकवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत राज्यातील काही भागामध्ये आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये. आणि तसेच उद्यापासून उद्या पंधरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे अचानक जर वातावरणामध्ये बदल झाला तर शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगितलं जाईल, कारण की वातावरणामध्ये जर आपल्याला जर बदल झाला की पावसाचा अंदाज जर बदलला तर शेतकऱ्यांना जे आपण या व्हिडिओमध्ये सतर्क म्हणून आपण जे आहे शेतकऱ्यांना अंदाज आपण आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर जे आहे दिला जाईल. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आपल्या आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या आजपासून कसे आज आणि आजच्या कसे वातावरण होते ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे की पावसाचा पावसाची शक्यता तुम पावसाची जाण कुठे जाणवलं आहे का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे सध्या आपल्याला जे आहे वीस तारखेपर्यंत सध्या कुठेही पाऊस राहणार नाही, म्हणजे कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो ढगाळ वातावरण फक्त ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले सुका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला एकवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर हा पाऊस चंद्रपूर, पुष्यप, नांदेड, हिंगोली, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि अकोला, अमरावती या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे एकवीस बावीस तारखेदरम्यान जे आहे अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर.